आय.एस.पी/सी.एल.पी वेल्फेअर फंड कमिटीच्या वतीने यंदा गणेशोत्सवानिमित्त उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, झुंझुनू पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव.
कार्यक्रमाला मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश्वर टाकेकर, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे, जॉईंट सेक्रेटरी संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, नंदू कदम, बबन सईद, works committee vice chairman Manoj Sonawane, Bhushan Medhe, Balasaheb Dheringe, Subhash Dhokane, PF trustee Santosh Kulte, Sachin Divate आदी मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी general secretary Anna Sonawane, Sudhir Pagare, Appaji Jagtap, library Muralidhar Jagtap, sports secretary Shripad Kajale, Machhindra Jadhav, Ashok Ahire, Santosh Shirsat, UG Patil, Arun Shinde, Suresh Awhad, खजिनदार विन्सेंट ओहळ यांसह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले.
आय.एस.पी/सी.एल.पी वेल्फेअर फंड कमिटीच्या वतीने ह्या वर्षी कालवादप्रमाणे गणपती उत्सव हा मोठा उत्सवाने साजरा करत असतो. त्याचप्रमाणे मागील वर्षी जेजुरीचे देखावा आम्ही सादर केला होता. त्यांचा बी आम्हाला पारितोषिक आत्ताच 2-4 दिवसापूर्वी मिळाले. सीपी कमिशन ऑफिसच्या यांची दखल घेऊन आम्हाला त्यांचं बक्षीस पण आम्हाला वितरण केलं. त्याचप्रमाणे ह्या वर्षी जेजूर, ह्या वर्षी आमच्या उज्जैन महाकाल याचा आम्ही देखावा देत आहे. त्याचप्रमाणे आम्हाला खूप प्रसिद्ध लाभत आहे. आता काम हे पब्लिक पण खूप येते. त्याचप्रमाणे पब्लिक पण आम्हाला सहकार्य करते. त्याचप्रमाणे आमचे हे आम्हाला काम म्हणून भागते. ते आमचे मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, त्याचप्रमाणे कार्याध्यक्ष ज्ञानचंद्र पैलवान, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष राजीव टाकेकर, कार्तिकजी डांगे, प्रवीण बनसोडे.
रामभाऊ जगताप असे अनेक मजदूर संघाचे सगळे प्रतिनिधी, सगळे नेतेगण, त्याचप्रमाणे वर्क्स कमिटी, एम्प्लॉई सोसायटी हे सगळ्या कमिटींचे प्रतिनिधींनी आम्हाला खूप खूप सहकार्य करतात. वेळोवेळी आम्हाला सगळे मदत करतात. त्याचप्रमाणे आमची वेलफेअर फंड कमिटी आम्ही एवढं धावू शकतो, आम्ही काम करू शकतो. त्याचप्रमाणे आम्हाला वेलफेअर फंड कमिटीचे सगळे प्रतिनिधी, त्याचप्रमाणे आमचे मी स्वतःनी जनरल सेक्रेटरी अण्णा सोनवणे, करमणूक सेक्रेटरी सुधीर पगारे, त्याचप्रमाणे जॉईंट सेक्रेटरी आप्पाजी जगताप, तालीम secretary Machhindra Jadhav, joint secretary आमचे श्रीपादजी का नाही, पोर्ट सेक्रेटरी श्रीपादजी काजळे, त्याचप्रमाणे लायब्ररी सेक्रेटरी मच्छिंद्र राजाभाऊ जगताप, त्याचप्रमाणे हे आमचे सगळ्या कमिटीचे आणि सदस्य अशोक अरे, संतोष शिरसाट, त्याचप्रमाणे हे सगळे कमिटीचे आम्हाला यांचं वेळोवेळी आम्हाला प्रेम लाभत असतं आणि त्यांच्या आम्ही हे सगळं कार्य करू शकतो. असे आम्हाला सगळ्यांचे कमिटीचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि आज एवढे आहे त्या कार्यक्रमाला सगळ्या लोकांनी त्याच्या प्रसिद्धी लाभावे आणि खूप खूप त्याचा दर्शनाला लाभ घ्यावे असं कमिटीला सहकार्य करावं. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.